जलचक्र गावाला सीईओ करनवाल यांनी भेट दिलेली आहे. जळगाव इथली आपण बातमी पाहतोय. जलचक्र गावाला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी सदिच्छा भेट दिली. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुरू असलेली हायटेक विकास कामं पाहून मिलन करनवाल यांनी ग्रामपंचायतीने केलेल्या विकास कामांची पाहणी करून विशेष कौतुक केलं. गावातील केलेल्या कामांची तसंच जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ताही तपासण्यात आली. गावाची आणि शाळेचे तसंच अंगणवाडीचे त्यावेळेस कौतुक करण्यात आलं. यावेळेस रामदास पाटील, ग्रामस्थ तसंच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सपकाळे, विस्तार अधिकारी आणि सर्व कर्मचारी उपस्थित होते.